सगळं तुझ्या हातात आहे. घ्यायची बाजू आली का आकाच्या हातात आहे बरं का?
काय?
म- म्हणजे काही घ्यायची बाजू आली का सगळं आत्ताच्या हातात आहे.
हम्म. आणि तो तसा.
आणि तसं आहे ना, ब- जगातले माणसं बिनसं आले कोणी बाहेर, सगळं मी करतो, सगळं मा म्हणून सगळं आता मी बघतो.
हम्म. आणि कपडे कपडे कोण कपडे कोणाला घ्यायला लावू राहायला?
कपडे मी घेतले पाहिजे त्याला.
डोळे त्याचे आहे का?
हा, डवळ त्याच्या बायको, त्याच्या बायकोला मी साडी घेऊन ठेवले, तिच्या वटीत घालून तिच्या आईची साडी आणायची, तिला ब्लाऊज शिवायचा आणि आपली नेसायची.
हा. हम्म. आणि त्याला कायला घ्यायचे?
आणि त्याला हवाश आहे का मा बायको शेजारी मला नवा ड्रेस पाहिजे.
मग तुझ्या तू घे ना, तुला कोण नको म्हणलं?
आपल्याला घ्यायचीच नाही.
पाहिलं
काय आका म्हण नको म्हणते का दादा नको म्हणतो?
आम्ही तर घे म्हणतोय.
चांगली शेरवानी घे मोठी खाली याच्यापर्यंत.
त्याच्या काय डोक्यात अक्काच्या आता जे पैसे आले ना लाडक्या भावाचे, त्या दिवशी घेतलेच ना खर्च, त्यातले काय आका का असतील त्याच्या मनात, पण याने एवढे ताब्यात घेतले आणि गावावाल्यांचे दिले, त्याच्यामध्ये आता परत येतील मग आकाकडून उकरून उकरून काढावं काहीतरी.
कशाचे? हम्म. हम्म. हम्म.
पोर बघ तू म्हणत असला की घ्यायला तयार भाऊ तुला कपडे, तसंही नको काही विचार.
पाय पाय घेतो काका कसा करतो पाय. विरा
आता त्या बायकोला द्यायची साडी, तुला एक ड्रेस घेऊन टाकी,
आजीचा फोन कुठं राखला तू?
कुठं टाकेल होता?
याच्या मागं दिला टाकून.
नको लोड घेऊ,
उद्या जत्रा जायचंय.
माझ्या पैशाचं घे, नको लोड घेऊ.
काय ड्रेस ना?
हा तिला साडी, तुला एक ड्रेस घेते, चल झटपट आवडतो माझा तुला घे भाऊ, मा म्हणून तुला जाऊ दे आता एक विषय येणार.
हा मग काय दोन, मग काय मला पण घेऊन टाक बा. मग भाऊ मला तुला काय एकच तुला काय एकच लेख आहे का?
अरे तुला पण घे घे, तिला आली पोर ना, तिला घेऊन टाका बस.
मला लागल, आपल्याला जमणार नाही ते ते तिकडे बाकी घे नाही तर नाही घेऊ, आम्ही या हक्कानी मानणार.
अरे मग त्या लेकरा दोघाला घेते मा ना, तिला आता केलेलं आहे, पण तिला एखादा ड्रेस घ्यायचा असला घेऊन टाका, जसा लागेल तसा, मी म्हणतच नाही काही.
ते नातीला तुला करायचं नाही ते तुझी जिम्मेदारी. नको तिला, तिला आणला असं ड्रेस तिला का घेऊ या आम्हाला पसंत झालं आमचा आम्ही पाहू.
हा बरं बरं, उरका मग लवकर, आवरा बरं.
पटापटा आवरा मग.
ए आवरा खरं त्या रावल्याला ना चाल गा गा पिळाचा टाइम झाला होता.
अरे वय ना, काय यायचंय की नाही तुला?
नुसतं लहान होती.
अय परा.
ए ते रुपीचा भाऊ येईल रुसायला, तुझ्या लग्नात रुपी कशी रुसली खाल्ल्या घरी जाऊ ध्यानात आहे का आपण आणली होती ओढून ती साडी नको मला नेटची भाऊ दुसरीच पाहिजे, तशी गंमत आहे भाऊ राहुलची.
हा हा हा. आता काय म्हणणं आहे त्याचं?
त्याचं म्हणणं आहे मला ते कांचा ड्रेस तो घेऊ तू आता.
शेरवानी घ्यायचंय का? हा
नाही म्हणते ते शर्ट आणि पॅन्ट घ्यायची.
अरे मग घेऊ आपण राहुल.
राहुल
तेव्हा ते शेरवानी नंतर घालता नाही येणार. हा
काय रे इंट्रो?
साडी आणायला जाय जायचंय ना डोहाळ्याची, तर राहुल राहुल म्हणतो तुम्ही जा सगळे, मी नाही येत. म्हणलं चला तुमचं अर्धा तासान काय व्हायचंय लई.
हा ना, तर आम्ही आवरून सावरून.
का हो चला ना, अर्धा तासान काय होणार तुम्हाला.
सांगून जाऊ दादाला, दादा काय करील
बायकोला घ्यावा तुमच्या चॉईसने साडी.
आजच्या दिवस हे काय मकाचं का रोजच चालू आहे तुमची चिकचिक. अरे कपडे चॉईस केलं निघून या तुम्ही दोघं. राहुल द्या ना तिला आवाज, दादाला सांगू. त्यांचं असं म्हणणं आहे अक्काने घेऊन जावं.
माईक नाही घेऊ.
अरे हा एखाद तास मागे पुढे होईल, एवढं काय होईल?
होय ना, मका घालू ना
हा ना, एक तासाने काय
हा,
आजच्या दिवस.
व्हायचंय त्यांचं?
काय आता लय पार चालूच राहते.
अक्का राहील तुझी.
शेतकरी म्हणलो काम, शेतकरी म्हणलो काम चालूच
वीराने माईक घेतला.
दादा पाच
राहते.
ते पैसे काढले तिने सगळे पाकिटातून.
तेच ना, सगळे म्हणजे पाचशे रुपये होते,
मोटरसायकल.
नाही ना,
पाचशेच रुपये होते.
हजार होते.
हा हा
चाललो आम्ही आता साडी घ्यायला. राहुलला म्हणत होतो चला चला, हे दोघाला भाव खात होते. प्रियांका पण नव्हती येत.
नाही अहो, टाइम नेमका गायांचा झाला त्याच्यामुळं.
आली ना,
चल चल चल,
पण मग काय एक एक तासाने तुमच्या गाया काय पार हे होणार आहे काय?
नाही म्हणजे त्यांना चारा असलं म्हणजे मग घास कापायचा टाइम होता ना, त्याच्यामुळे काय चाललं आता.
मग तरी आत्या म्हणत होत्या ना, म- मका घालू आजच्या दिवस, चाल चाल.
हा.
आत्या तर अर्ध्या तासापासून आम्ही आम्ही तर उभं राहिलो पर अर्ध्या तासापासून. एवढा टाइम आवरून नाही तर आम्ही जाणार होतो.
नेमकं म्हटलं आता आज जाते उद्या जाते, मग चाऱ्याला टेन्शन
नाही पण आपलं आधीच ठरलं होतं ना, आधी नव्हतं म्हणलो का आपण आहो, तुम्ही पटकन पटकन चारा काढा आणि आपण जाऊ म्हणलं.
उद्या का जायचं, परत परवा दिवशी बाजार करायचंय आपल्याला. एवढ्या कामाला ह्योच टाइम, उद्या बाजार करायचं, सोमवारी किती वेळ जाईल.
तर दोघं पण येईना.
हा
आणि ते आत्यांना म्हणले तुमच्या चॉईसने आणा.
हा
म्हणलं मग आम्ही आमचे काम करून येऊ, ते जातील साडी घ्यायला. पण मग आत्यांनी बोलवलं तिला, मग आता आलो आम्ही.
हा
आमच्या आम्हाला गावात थोडं काम आहे, वीराचं आधार कार्ड काढायचं, त्यासाठी चाललोय आम्ही.
तू आधार कार्ड घेतलं का?
घेतलं ना.
आणि
गाडी बघा पुढं.
आणि ना अं, गावा इकडून ताईन ते येते ना, ताईसोबत ताईचे जाऊ येते. मग आत्या त्यांना पण साडी घेणार आहे, त्यासाठी चाललो होतो आम्ही. मग आत्या म्हणे जाऊ प्रियंकाला आणि राहुलला पण घेऊन, पण ते दोघाले भाव खात होते.
हा म्हणजे आपण आपण ना सकाळी नाही, आपण असं नाही झाला होता.
मग एक तास आम्ही उभं राहिलो बाई.
काय झालं, आपण सकाळी ठरवलं होतं पण सकाळी कॅन्सल झालं.
मग सकाळी ठरवलं पण थोडा लेट झाला आता यायला.
मग नेमकं चाऱ्याचा टाइम झाला ना, आपण इकडं आलो.
पण मग तुम्हाला आम्ही म्हणलो जरा लवकर काढा, तरी एक तासाने किती लई होणार होतं असं, एवढं तरी काय होतं.
जाऊ दे, आजच्या दिवस घालावं मग काहीतरी याच्यात विशेष आहे.
तेच ना, आत्या म्हणत होत्या ना मका घालू मका घालू.
माझं काही नाही, पण आहे ना हे जास्त चिडचिड करते जर काय म्हणलं चारा जर कमी झाला ना.
मग ते म्हणत होते ना तू जा तू जाय मी थांबतो.
हा
पोट लायची
वीराचं काय आहे?
आजी कुठे रे? आजी कुठे? आजी, ऐ आजी कुठे
चल.
वीरा येतच नाही तिकडून पप्पाकडून इकडे बसायला.
जाते का आजी?
आजी बोलवती माग, माझ्याकडे पण हॉर्न वाजवती काय.
ए बाई
हा
सगळं सगळी शिकली बाबा ती आता.
हिरोनी कशी बघते बाई.
इकडे गेअर बीर टाकायला पाहती.
हा ते काल ट्रॅक्टरचं बघितलं ना.
त्या बाय, पाहिजे कसा लोटी ती गॉगल माग सरकला नाही पाहिजे बाबा.
हा ना, अशी लाईटी गोगल भारी घेतलाय तिला तुम्ही.
हा भारी दिसत.
बाबा मॉल मध्ये गेले तो.
लय भारी दिसते माझी हिरोनी. यो बयो सुंदर एकदम. पाय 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 किती मजा वाटत तिला.
त्या बाय, त्या मग मग जस का तीच चालू राहिली अशी दाखवी ती.
चालू राहिले ऍक्टिंग तिची तीच चालली.
सकाळी इथं दशक्रिया विधी होता ना.
बाप्पा कर बाई, बाप्पा ग
अयो अयो बाप्पा केला बाबू तू.
हा ना बाई,
अच्छा, लय हुशार आहे बाबा वीरा.
लय हुशार.
वीराला विमान घ्यायचंय बरं का आपल्याला.
शायनिंग मारून राहिले ना.
हा एरोप्लेन घ्यायचंय. काय घ्यायचंय वीरा तुला? हेलिकॉप्टर घ्यायचं? हम्म काय घ्यायचं तुला?
काढला आता.
आणि ते ठुमच्याला आत खाला होईना.
कसं कोण येतं एवढं
तिला दाखव, तिला अंगातच येतोय नुसतं.
हॅलो.
काय का सोड खाली सोड.
काहीतरी खेळायला देऊ तिला.
हे काय टिकली का मध्ये
चल चल इकडे तू चल.
चला चला
का काय काय
तिला नाही बसायचं, तिला खेळायचं.
इथं बस ग बाई विरा,
वरच नको म्हणते तिला, खाली खेळायचंय तिला.
चल. काय देऊ खेळायला इथं आता?
तर बघ ना.
सगळे हिरवे कलर काढले.
कसं
का बरं? एक कोणता दाखव.
बघ ना.
तू चॉईसची घे आता, तुला घालायची.
घ्यायला.
एकदम छान साडी आणि सूत पण चांगलं आहे.
लावून.
ही आता भारी दाखवली सतराशेची आहे, सतराशे पन्नासची. ती होते ना एक हजार पन्नास सोळा अशा अकराशे हजार.
चल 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 चल.
या का?
हा ही पहा.
हम्म.
खाली काही नाही. बघ, हे बघ, हे बघ, इथं बघ काय. अयो, हे काय एवढ्याला सतराशे वाले आहे का?
हा ही सतराशे वाली आहे, ही बाराशे पंचवीसची आहे.
हा हा, बघ त्यांची बघ काय पसंत करायचं.
एकदम छान आहे. सूत चांगलं आहे.
हम्म, भारी दिसतंय.
स्वप्नाची सेम अशीच होती,
हं?
हम्म.
स्वप्नाची सेम अशीच होती, पण ती नऊशेलाच होती.
हा.
ते ना खोलू खोलूच नका,
हे भरपूर नमुने नाही का?
हम्म.
नका खोलू त्या.
ते नाही, हिरवाच कलर जास्त.
त्यांना हिरवा घ्यायचा आहे, ठेवू दे.
हा हिरवा पाच हा ह्यो एक हिरवा आहे.
तो एक कलर भारी ना.
हा, ह्यो एक भारी आहे.
हा हे एक नक्षी चांगली छान आहे.
अशी दाखवा.
थोडस काळसर वाटत आहे ना?
याचा पदर पण कॉपर वर्क आहे असं.
हम्म.
काळसर.
तुला जे आवडेल ते घे.
तुझ्या ह्याच्या.
आमचं काय
इकडे मोठे काटे,
हम्म.
नाही, रेंज विचारू ती बघ.
हे खोचायचे काटे.
हम्म, ती नको.
भडक.
ए वीरू.
हा हे एक कलर आहे.
हे बघ.
हा.
हम्म, ते एक छान आहे.
ते कोण बघ ना, आज पुरणार नाही.
जा, आम्ही कोणीच येणार नाही.
चला चला आपण करू.
तिला तू घे आणि जा घेऊन बाहेर.
चल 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 बाबा ते बाबा का चल चष्मा.
आता कारखान्यात नाही का?
पण छान आहे.
कोण छान वाटत.
पाणी आमचं तळ भरलं होतं आता.
हे छान वाटते ना.
हा.
मोराची डिझाईन ना.
दोनदा पाटाला तीनदा पाणी आलं, आता येणार पाचवी आता.
हम्म. कारण हे बारीक वाटतं ना,
हा.
त्याच्यामुळे मोटर चालत फुल वड्यांना पाणी.
जरा मोठी डिझाईन छान वाटते. सपनाची बार सेम अशीच होती.
मजा झाली लोकांची.
योग्य लावा म्हणते.
हम्म.
हा का, हिची अशीच
हा
योग्य लावा.
होती का?
हम्म, डोळ्याला.
योग्य लावा, दुसरं काही.
केवढलं गेलं,
कलर
हम्म.
दुसऱ्या दुकानात नाही गेलं बरं
केवढलं गेलं?
नाही नाही नाही.
का, जुनं खात.
हा.
भारी पण दे.
हा होत्या पहिल्या, पण आता काय नाही झालं. त्यांची किती भाऊ बसव.
या बघ ही.
पिवळी.
हा
म्हणलं पिवळी
दे मिक्स आहे मस्त अशी येईल बघ ती बघ.
हा बरं आहे, जाऊ दे. हा बरं आहे.
चल.
जायचंय विरा आता.
वीरानं चप्पल घेतली, वीरा तसंच उड्या घालून राहिली.
पायात जात नव्हतं.
भारी वाटत नाही का माझं?
नुसतं खाली पडलेलं लागतंय ना, दुसरं नाही चालत.
नाही ते चांगलं होतं.
हे चांगलं आहे हातात ते चल करा पसंत.
दोन झाले माझे होय. निघाल जायचं आता.
एक दिन नाही यायचं बाळा, तिथं पाहिजे इकडे एकदा नाही यायचं.
बुबू कुठे?
वीरा, कोण आहे रे?
बाई, ही कोण आहे? आपली सोनू आहे.
कोण आहे?
आपली सोनूचे केस असेच राहते ना. सोनूचे तुला सोनू दिसली ना, है ना?
कोण आहे का?
तू आहे का? बुबू बुबू आला बघ मोबाईल.
कोणत्या कंपनी? नवीन काय ते लॉन्च हे नाही आपलं डॉलर मध्ये नाही, त्याच्यात दाखव, मार्च मध्ये दाखव.
आपण असं काही झालं मला तर
हा ना.
मोरपंखी बोलला
लावून लय चांगलं दिसतं.
है ना? तिचा कुरकुरा घेतला.
नाही.